तुमची जर कधी अशी पटकन इच्छा झाली की अरे नाही आता आपल्याला डोसा खायचा आहे, तर त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीचा डोसा पटकन तयार करू शकता, ज्याच्यामध्ये इनो, सोडा काही लागत नाही किंवा फर्मेंटेशनची पण गरज लागत नाही. आणि तुम्ही बघू शकता आपला डोसा किती पटकन असा स्प्रेड होतो आणि डोस्यावरती जाळी बघा किती छान जाळी आलेली आहे. अगदी झटपट हे डोसे तयार होतात. क्रिस्पी हा डोसा होतो, खुसखुशीतपणा या डोस्यामध्ये. डोस्याला जाळी बघा किती सुंदर जाळी आलेली आहे आणि डोस्याचा रंग बघा किती छान रंग डोस्याला आलेला आहे. डोस्यासोबत खायला एक ऑथेंटिक चवीची चटणी, अगदी परफेक्ट आपली चटणी आहे हे डोशासोबत. आणि हा ब्रेकफास्ट चार लोक अगदी पोट भरून करू शकतात, हेल्दी आणि टेस्टी ब्रेकफास्ट. मोठे मोठे आपण असे डोसे करून घेतले आणि सगळ्याच डोशाचा रंग बघा किती परफेक्ट आलेला आहे. मेजरमेंट इतकं परफेक्ट आहे ना की तुमचा एकही डोसा बिघडणार नाही. डोसा बघा असा मस्त छान सॉफ्ट झालेला आहे आणि चटणी बघा कशी परफेक्ट डोसाला लागते आहे. नमस्कार, Sushma healthy healthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण उरलेल्या भातापासून डोसे तयार करतो आहे आणि त्यासोबत खायला छान मस्त ऑथेंटिक टेस्टची थोडी साऊथ इंडियन स्टाईलची जी आहे ते बटाट्याची चटणी पण करणार आहोत. दोघांचंही कॉम्बिनेशन अगदी अप्रतिम लागतं, खूप छान डोसे तयार होतात. तुम्ही एकदा तुमच्याकडे बनवले ना आणि खाऊ घातले सगळ्यांना तर सगळे वारंवार जेव्हा भात शिल्लक असेल, म्हणजे राधा तो सकाळचा असू द्या तर संध्याकाळी तुम्ही करू शकता किंवा रात्रीचा असेल तर सकाळी करू शकता किंवा ताज्या भातापासून पण तयार करू शकता. एक नंबर तयार होतात, सगळे वारंवार करण्याची डिमांड करतील. आपण रेसिपी बघूया, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. रात्रीचा उरलेला भात आहे तर या भाताला आपण मोजून घेऊ. त्याच्यामध्ये घालायचे बाकीचे जे साहित्य आहे त्याचा एक अंदाज आहे. एखाद्या वाटीच्या साहाय्याने आपण हे मोजून घेऊ आणि थोडंसं दाबून भरते मी, अंदाजाने दोन वाट्या असू शकतात हे, पण तरी आपण मोजून घेऊ. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डायरेक्ट टाकून घेऊ. दोन वाटे आहे हा, दोन वाटी भात आहे तर त्याच वाटीनी दोन वाट्या मी हा जाडवाला रवा घेऊन घेते. तुम्ही यासाठी ना फ्रेश भात पण वापरू शकता. म्हणजे इथे काय होतं ना, आपला हा डोसा इन्स्टंट तयार होतो. इथे तुम्हाला भिजत घालायची किंवा मोरू ठेवायची, फर्मेंट करायची काही गरज नसते. दोन टेबलस्पून चण्याच्या डाळीचं पीठ घालून घेऊ. पाऊण वाटी थोडा आंबटवाला हे दही आहे.
दोन हिरव्या मिरच्या घालून घेते. ह्या ऑप्शनल आहे, पण काय होतं मिरच्या वगैरे हे टाकून घेतलं ना तर चटणी जरी नसेल तुमच्याकडे किंवा खायला काही बनवलं नसेल तरी तुम्ही नुसता डोसा खाऊ शकता. म्हणून हा थोडासा मसाला मी घालून घेते. हे दोन चारच कढीपत्त्याची पानं आहे, एरवी बाहेर काढून टाकल्या जाते, याच्यामधले खाल्ले जातात, त्या हिशोबाने मी टाकते आहे. आणि थोडी कोथिंबीर हाताने जशी थोडी बारीक करते आणि टाकून घेते. तर हे चवीनुसार मीठ घालून घेऊया. भातामध्ये मीठ होतं त्या अंदाजाने मी मीठ घालते आहे. सव्वा चमचा टाकून घेते. पाणी घालून घेऊया. तर पाणी मी हळूहळू घालणार आहे. तर एक वाटी टाकून घेते, चमच्याच्या साहाय्याने फिरवून घेते, नाहीतर काय होईल वरती पाणी आहे तर पटकन अंगावरती उडू शकते. आणि मग जसं जसं लागेल तसं तसं मी याच्यामध्ये टाकणार आहे. आता मिक्सरला बारीक असं फिरवून घेऊ. इथे मी याच्यामध्ये एक वाटी पाणी परत टाकून घेतलेलं आणि हे चांगलं फिरवून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता असं एकदम क्रीमी व्हायला पाहिजे हे, असं या पद्धतीने हे फिरवून घ्यायचं आणि चांगलं फिरवायचं, बराच वेळ फिरवत राहायचं. मी जवळपास चार ते पाच मिनिट याला फिरवून घेतलंय, त्याच्यामुळे आपल्या डोशाचं टेक्स्चर चांगलं येते आणि फर्मेंटेशनची गरज पडत नाही याला. बाउलमध्ये काढून घेऊ. तर तुम्ही बघू शकता टेक्स्चर बघा, असं मस्त क्रीमी टेक्स्चर याचं आलेलं आहे. पाण्याची गरज पडली तर आपण याच्यामध्ये नंतर टाकू शकतो, पण सुरुवातीलाच खूप पाणी टाकून नाही घ्यायचं. पण जेव्हा हे फिरवतो ना तर थोडं जास्त वेळ फिरवून घेतलं की याला थोडीशी गरमी येते, म्हणजे हे गरम होतं, तर तिथपर्यंत आपल्याला फिरवायचं आहे. कारण आपण या डोशामध्ये कुठलंही इनो सोडा टाकणार नाही आहोत आणि फर्मेंटही नाही केलं, त्याच्यामुळे अशा पद्धतीने ते फिरवून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आपण रवा घातला आहे तर रवा मुरायला थोडंसं पाणी लागतं, पण आपण आताच पाणी नाही टाकून घेत, आपण नंतर टाकूया. आणि थोडा वेळ चमच्याच्या सहाय्याने आपण याला असं एकाच डायरेक्शननी फिरवून घेऊ. पाच एक मिनिट असं फिरवून घेते. आता इथे झालेलं आहे पाच मिनिट, थोडं हलकं झालेलं आहे आणि वरती असे थोडेसे बबल दिसायला लागतात जेव्हा आपण असं त्याला फेटून घेतो. आता त्याच्यावरती झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत एक चटणी तयार करून घ्यायची आपल्याला याच्यासोबत खायला. पंधरा ते वीस मिनिट फक्त आपण याला रेस्ट देऊ. डोशासोबत खायला मी बटाट्याची भाजी करणार आहे, तर त्यासाठी मी हे चार बटाटे उकडून घेतले आणि त्याची आपण सालं काढून घेऊ. तीन हिरव्या मिरच्या मी अशा पद्धतीने कट करून घेतल्या, मोठ्या मोठ्या, थोड्या तिखटवाल्या आहे, म्हणजे तुम्ही ह्या बाहेर पण काढू शकता. दोन कांदे घेऊन घेतलेले, कांद्याला अशा उभ्यामध्ये मी कापून घेत आहे. अद्रक लसूण मी नाही टाकणार आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. चार पाच लसणाच्या कळ्या आणि अर्धा इंची अद्रक, त्याचं तुम्ही पेस्ट तयार करू शकता. आणि ह्या थोड्याशा कोथिंबीरीच्या काड्या आहे, हे सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं, ते आपण असं बारीक बारीक कट करून घेऊ. तुमच्याकडे नसेल तर कोथिंबीर घेऊन घ्या. फोडणीला घालायसाठी आहे सात आठ कढीपत्त्याची पानं आहे. चटणी फोडणी घालून घेऊया. त्याच्यासाठी दोन चमचे तेल घालून घेते, एक चमचा मोहरी, तेल जे आहे ते दोन टेबलस्पून टाकलेलं आहे. मोहरी तडतडायला लागली की जिरं घालून घ्यायचं एक चमचा आणि जिऱ्याला एक फुलू द्यायचं. आता गॅसची फ्लेम एकदम स्लिम करून द्यायची. वन टीस्पून चणा डाळ रेसिपी उडदाची डाळ आहे, तर ह्या दोन्ही डाळी ऑप्शनल आहे. डाळीला आपल्याला छान खमंग सोनेरी रंग येईपर्यंत या तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. डाळी सोनेरी रंगाच्या झालेल्या आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची घालून घेऊ, कढीपत्ता, कोथिंबीरीच्या काड्या. म्हणजे हे सुरुवातीला टाकलं ना तर खूप खमंग फोडणी होते ती. कांदा घालून घेऊ.
आणि आता या कांद्याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेऊ. एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा हळद आणि हा ना एक चमचा असा जाडसर वाटून घेतलेला मसाला आहे. तर हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, मी असाच हा तयार केला होता. तर एकदा मी टाकला तर त्याच्यामुळे त्याचा स्वाद खूप चांगला आला. तर त्याच्यामध्ये धणे, जिरे, ओवा, सोप असं सगळं आहे आणि थोड्याशा लाल मिरच्या आहेत. तर ते सगळं मी एकत्र करून जाडसर असं वाटून घेतलं होतं. त्याची काही गरज नाही आहे, माझ्याकडे होता म्हणून मी घालून घेतला. तर त्या मसाल्याशिवाय पण ही चटणी तशी खूप छान होते. त्यामध्ये आपण हे पाऊण वाटी हे पाणी घालून घेतलेलं, त्याच्यामुळे काय होते की चटणीचं टेक्स्चर चांगलं येतं आणि आपली चटणी डोशाला व्यवस्थित लागते. हे बटाटे स्मॅश करून टाकू. तर हाताच्या साहाय्यानेच टाकून घेते मी, तुम्ही किसून पण टाकू शकता, कारण डोशासोबत खायची चटणी आहे त्याच्यामुळे अशा फोडी अशा मोठ्या मोठ्या नको. डोशासोबत खायला ना अशी एकदम सॉफ्ट चटणी चांगली वाटते. अर्थात तुमच्या आवडीने आहे, तुम्हाला जर अशी मोकळी चटणी पाहिजे असेल ना तर चाकूनी कापून घ्या बटाटे. चवीनुसार मीठ घालून घेऊ. सव्वा चमचा टाकलेलं हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. एकदम अल्टिमेट सुगंध येतो आहे चटणीमधून. आणि याच्यावरती झाकण ठेवून फक्त दोनच मिनिट आपण वाफ काढून घेऊ. दोन मिनिटानंतर मी गॅस बंद करून देईल आणि आपली चटणी जी आहे ते रेडी टू सर्व आहे. आता आपण डोसे तयार करायला घेऊ. डोशाचं बॅटर चेक करूया, फिरवून घेऊ आणि अगदी थोडं मी पाणी घालून घेते याच्यामध्ये, कारण डोसा जो आहे तो आपला थोडासा पसरला गेला पाहिजे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं पाणी घालून घेतलं होतं, तेच पाणी याच्यामध्ये टाकून देते. या चमच्याने दोन चमचे पाणी घालते. मी अजून अर्धा चमचा पाणी घालून घेतलेलं आणि आता परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीची आपली कन्सिस्टन्सी असायला पाहिजे, रनिंग कन्सिस्टन्सी पाहिजे याची, पण खूप जास्त रनिंग पण नको. अशा पद्धतीची वरती तवा ठेवून देऊ. मी नॉनस्टिक घेतलेला आहे, तुम्ही तुमच्याकडे बिडाचा असेल तर तोही घेऊ शकता. आणि पहिली टिप्स लक्षात घ्यायची की तवा चांगला गरम होऊ द्यायचा. पहिली स्टेप आहे डोसा तव्याला न चिपकण्यासाठी. तेल घालून घेऊ तव्यावरती, तेलाला सगळीकडे पसरवून घ्यायचं. टिश्यू पेपर घेतला आहे पसरवण्यासाठी, तुम्ही सराट्याच्या साहाय्याने पण पसरवू शकता हे सगळीकडे. कांदा असतो तर कांद्याच्या साहाय्याने पण हे सगळीकडे पसरवून घेऊ शकता. तव्यावर थोडं पाणी शिंपडून घ्यायचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी, आणि एक कॉटनचा कापड घ्यायचा आणि त्या कापडाच्या साहाय्याने हा तव्यावरचं पाणी पुसून घ्यायचं. ही स्टेप आवश्यक आहे जेणेकरून तुमचा डोसा जो आहे तो चांगला स्प्रेड होतो आणि चिपकत नाही. आता सारण घालायचं आहे तर सारण एकदा फिरवून घ्यायचं, टाकायच्या आधी प्रत्येक वेळेस फिरवायचं. तव्याच्या मध्यभागी मी दोन चमचे सारण घालून घेते आणि आता आपण हे स्प्रेड करू.
मीडियम फ्लेमवरती आता या डोशाला आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर डोसा काढायची अजिबात घाई करायची नाही, तो आपोआप जो आहे तो डोसा मोकळा होतो, तोपर्यंत तो होऊ द्यायचा एका बाजूने. मला असं वाटलं की मीडियम फ्लेमवरती आपला डोसा थोडासा करपतो आहे किंवा जळतोय, तर अशा वेळेस ना गॅसची फ्लेम स्लो करून टाकायची. बघू शकता हा डोसा जो आहे ते या बाजूने उठला आहे, म्हणजे आपला डोसा हा तयार झालेला आहे. आणि बघा सहज आपला डोसा निघतोय आणि दुसऱ्या बाजूने याला शिजवायची गरज नाही. तुम्हाला आपला डोसा अगदी तयार आहे. डोशाचा रंग बघा किती सुंदर आलेला आहे. याही बाजूने मी तुम्हाला दाखवते आणि इतक्या सहजपणे हा डोसा निघतो बघा. आता तुम्ही याच्यामध्ये चटणी घालून हा डोसा सर्व करू शकता. तर अशाच पद्धतीने आपण असे छान बाकीचे डोसे तयार करून घेऊ. आणि हा डोसा कसा ना छान थोडासा क्रिस्पी, थोडासा क्रंची आणि थोडासा सॉफ्ट अशा पद्धतीचा हा डोसा तयार होतो. चार जणांचा हा पोटभरीचा ब्रेकफास्ट आहे. छान मस्त गरमागरम डोसा तुम्ही बघू शकता. डोस्याला जाळी किती छान आलेली आहे आणि डोसा बघा, डोशाचा रंग बघा किती छान डोसा आपला शिजला गेलेला आहे. ऑथेंटिक चवीची चटणी, बस दुसरं काही नको याच्यासोबत. टेस्ट करूया. अल्टिमेट सुपर आणि इन्स्टंट होणाऱ्या या डोशाची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.